नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण डोंबिवली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी माथाडी कामगार विभागाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाले. नाईन्टी फीट चोळेगाव म्हसोबा चौकात कल्याण डोंबिवली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी माथाडी कामगार विभाग जिल्हा अध्यक्ष शमशेर खान ह्यांच्या जनसंपर्क कार्यालयात माथाडी कामगार विभागाचे जनसंपर्क कार्यालय उघडण्यात आले असून उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माथाडी कामगार विभागाचे छगनजी पाटील, मुख्य संयोजिका सेल विभाग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या प्रज्ञाताई वाघमारे, दिवा शहर अध्यक्ष चंद्रसेन मोरे, कल्याण डोंबिवली शहर जिल्हा कार्याध्यक्ष नदीम मोहम्मद शफी शेख, टिटवाळा महिला शहर अध्यक्ष खान शगुफ्ता परवीन, जिल्हा उपाध्यक्ष संकेतजी लोके, ठाणे जिल्हा अध्यक्ष महिला योगिता जोशी, कल्याण शहर अध्यक्ष इम्रान एस खान, कल्याण वार्ड अध्यक्ष तेजस कोलपकर, डोंबिवली शहर अध्यक्ष जगदीशभाई सोलंकी, पिंपरी चिंचवड पुणे शहर अध्यक्ष भीमराव थोरात आदी कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शमशेर खान यांचा वाढदिवस हर्षोल्लासात केक कापून साजरा करण्यात आला. उपस्थितांनी शमशेर खान यांना वाढदिवसाच्या तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अनेक पदाधिकाऱ्यांची पदनियुक्ती करण्यात आली. नवीन पदनियुक्ती झालेल्या पदाधिकाऱ्यांचा यावेळी पदनियुक्ती पत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
ओ संगीता आंटी, आप आगे आओ थोड़ा. नानी इधर आओ.
पाटील साहेबांचा छगन पाटील.
पाटिल साहब आगे बढ़ो, हम हम तुम्हारे साथ हैं.
पाटील साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पाटील साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. शमशेर भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शमशेर भाई आगे बढ़ो, शमशेर भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पुढे टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून जिंदाबाद जिंदाबाद
काँग्रेस जिंदाबाद.
जिंदाबाद. आजच्या या कार्यक्रमाला कल्याण डोंबिवली शहर माथाडी विभागाच्या नियुक्तीपत्राच्या कार्यक्रमाला आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष श्री छगनजी पाटील साहेब, वाघमारे मॅडम आणि परांजपे साहेब इथे उपस्थित झाले आणि त्यांनी सर्व माथाडी कामगार विभागाच्या सर्व कार्यकर्त्यांना सक्रिय कार्यकर्त्यांना त्यांच्या हाताने नियुक्तीपत्र दिले, त्याबद्दल मी सर्व माथाडी कामगार विभागाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आज आपले कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्ष श्री शमशेरजी खान यांनी त्यांचा छत्तीसवा वाढदिवस साजरा केला, तो आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत त्यांनी साजरा केला, त्याबद्दल सुद्धा मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रज्ञा वाघमारे. काँग महाराष्ट्र काँग्रेस कमिटीमध्ये मी विभाग आणि सेलचं सगळं ऑर्गनायझेशन्स बघते. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये त्रेचाळीस विभाग आणि सेल आहे. त्यापैकी माथाडी कामगार हा आमचा सेल आहे, ज्याच्यामध्ये माथाडी कामगारांना न्याय देण्याचं काम आमचे छगन पाटील साहेब जे प्रदेश प्रमुख आहेत ते करत आहेत. आणि आज माथाडी कामगार विभागामधून एक कल्याण डोंबिवली या भागामध्ये माथाडी कामगार सेलकडनं एक छोटं ऑफिस उघडण्यात आलेलं आहे. आणि हे माथाडी कामगारांच्या विकासासाठी, त्यांचे त्यांच्यावर होणाऱ्या अडीअडचणींना तारण्यासाठी, तसेच वेगवेगळ्या गोष्टींना इथे जागृती निर्माण करण्यासाठी, माथाडींचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्या कार्यालयाचं आज उद्घाटन इथे होत आहे. आणि ह्यासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा इथले जे आमचे शहर अध्यक्ष आहेत माथाडी कामगार सेलचे त्यांना आम्ही देतो. आणि भविष्यात आमच्या ह्या कार्यालयामधून असंख्य माथाडी कामगारांना खूप चांगला लाभ होईल, त्यांना योजना सांगितल्या जातील आणि त्यांचे प्रश्नही या कार्यालयातून सोडवण्यात येतील. हे सांगून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आदरणीय नानाभाऊ पटोले, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्या अंतर्गत जे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं काम चालू आहे त्या कार्यक्रमासाठी आज या सर्व सेलच्या संयोजिका प्रज्ञाताई वाघमारे आणि आमचे माथाडी कामगार सेलचे सरचिटणीस इनामदार साहेब आणि आजच्या या वाढदिवस बारा तारखेलाही असताना वीस तारखेला साजरा करण्यासाठी आमचे इथले जिल्हा प्रमुख शमशेर खानजी आणि या जिल्ह्याच्या नवीनच नियुक्त झालेल्या योगिता जोशी व सर्वांचे मी अभिनंदन करतो. आता ऑफिस झालंय, तुम्हाला जागा झाली, हातात मोबाईल आहे, लोक जोडण्याचा प्रयत्न करा, त्याच्यातून काँग्रेस वाढेल. आमदार बनवायचा असेल, नगरसेवक बनवायचा असेल, कुणाचं लो लोकांना रोजगार द्यायचा असेल, ज्याच्यावर अन्याय झालाय तो अन्यायाला वाचा फोडायची असेल तरी तुमच्याकडे लोक लागतील. ती लोक निर्माण करण्याचं काम शहरामध्ये आपल्या संघटनेमार्फत व्हावं, त्याच्यातूनच काँग्रेस पक्षाला उभारी मिळेल आणि नानाभाऊचे हात बळकट होऊन या राज्यावरती आता लवकरच होऊ घातलेल्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री होईल. हे जर आपण केलं तर होईल. तुम्हाला त्यामुळे सर्वांना कळकळीची विनंती आहे की रोज माणसं जोडा.
रोजगार त्याच्यातूनच निर्माण होईल. तुमच्याकडे फक्त पाचच लोक असले, त्यांच्याकडे जेवढी बुद्धी तेवढीच मिळेल. पण जर तुम्ही नवीन लोक जोडले तर त्यांच्याकडे ज्ञान मिळून तुम्ही कुठंतरी पुढं जाल आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी मी पुन्हा शुभेच्छा देतो. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, काँग्रेस वाढवायची असेल, काँग्रेसचे विचार जर वर न्यायचे असतील, काँग्रेसचा अध्यक्ष जर आपला मुख्यमंत्री करायचा असेल तर जोमाने कामाला लागा. निश्चित रवींद्र चव्हाणचा पराभव आपण करू शकतो जर आपण तुम्ही काम केलं तर. एवढं बोलतो आणि या ऑफिसला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.